नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं Dahanu Mitra news networkमध्ये सहर्ष स्वागत करते. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाची घडामोडी. महावीर जन्मकल्याणक उत्सव निमित्त रथयात्रा डहाणू इराणी रोड येथे असलेले जैन मंदिरातून सागर नाका, सागर नाका ते जैन मंदिरपर्यंत आज दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी महावीर जन्मकल्याणक अर्थात महावीर जयंतीनिमित्त डहाणूत भव्य दिव्य आकर्षक महारथ यात्रेचे आयोजन करण्यात आले आणि या रथयात्रेत जैन बंधू भगिनी आकर्षक पोशाखात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ही रथयात्रा मिरवणूक डहाणू इराणी रोड ते सागर नाका आणि सागर नाकापासून जैन मंदिरापर्यंत काढण्यात आली. भव्य दिव्य अशा महारथ यात्रा मिरवणुकीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले होते आणि या प्रसंगी महिला भगिनींनी लाल रंगाचा आणि पुरुषांनी सफेद रंगाचा आकर्षक पोशाख परिधान केला होता. या मिरवणुकीनंतर मंदिरात धार्मिक प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते आणि या प्रवचनामुळे येणाऱ्या युवा पिढीला महावीर जन्म कल्याणक विषयी माहिती मिळावी म्हणून जास्तीत जास्त जैन बंधू भगिनी तसेच युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. महाराजांच्या धार्मिक प्रवचनामुळे उपस्थित सर्व मंत्रमुग्ध झाले होते. जैन बांधवांसह इतर समाजातून महावीर जयंतीच्या एकमेकांना शुभेच्छा व्यक्त केल्या गेल्या. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, आमचं Dahanu Mitra news network हे फेसबुक पेज आहे, त्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.